बारीला सुरुवात करतोय मित्रांनो पुन्हा एकदा माझ्या दुसऱ्या भिराचा शाहीजी मनाचा मुद्रा करतो आणि मी माझ्या दुसऱ्या बारीला सुरुवात करतोय बोया पहिली ताकद तुझी गेली तू जर जोर करतो ना जोर माझा मी मोर ए बोआ तुझं काम नाही ते करून पहिला आधी मांजरासारखं डोळे झाकून दूध पितो आणि नंतर बघतो हुशारा करायला ते माझ्याकडे चालत नाही बोवा मी सोडला तर पहिले बारी बसून सोडतोय अशी माझी जात आहे हे लोकांना ठाऊक कै? आहे ठाऊक ऐकून तुझ्यासारखे लाल करणारे भरपूर गेलेले परवाच सांगितलंय की ज्यांची ज्यांची पिवळी केली ना तिथे हातात बसलेले कार्यक्रम करतायत विचारून बघा शुभनदा वाजव दरखर करतो मला काय ना तुम्ही तयारीत बुवा या दोन माझी तयारी दाखवतो कारण आजच्या पार्वती आणि शंकर मी परत म्हणून गेले बुवा थोडस घ्या मी दिलंय कुठे तुझ्या हात राजनी गुवा दिलाय का सगळ या देतो थोड अजून म्हणतो की पेपर सोडवायची तुला गरज आहे बोवा तुझ्यासारखे लोंगडेल गेली पोपटपणची केलास म्हणजे तू शाहीर नाही सप्तसुरांचा वाच आहेस मी तुला मानत नाही काय आहे तुझ्याकडे सांग मी प्रथम बारीत जी गाणी गायली त्यांच्या कटिंग देणार हे बोवा रे मला सांगतात मागच्या बारीत म्हणून गेले की बोवा गाण्याची कटिंग द्यायची नसते आज काय तुझी वाचा गेली ए बोवा असं सांग ना माझी पात्रता नाही म्हणून ती आणि माझ्या प्रश्नपदाला तोंड दिलेलं आहे गोवाने म्हटलेला आहे हम्म वरती शेष्कर आला तर गोवा गुरुवर येतील कालू पूजा दादा शुभमदादा वाजवतात त्यांना म्हणतात आमच्या सुद्धा फित्रायत्याही वेळ घालवलं नाही तुला वेळ मिळालेला त्याच्यात काही ती घालायची तुमची नाही घातली म्हणून काय म्हणायचं बघाऊ नवनवारे तुझा धाव नव्या कोण होत राय नाव

सगळे सांगावणार तु थुन। अरे तुझ्या हुशाऱ्या हे बुवा तुझ्या हुशार घाली नये माझ्याशी दोन हात का बुवा तुला आईचं दूध अजून आठवत अरे तुझ्या हुशाऱ्या तुझ्याच साऱ्या घशाचे घाली नये अरे थरुन नीम करी न गेम जगांडी व मारी न थरुन नीम करी न गेम गांडी व मारी न थरुन ତେଣୁ ସତ୍ୟ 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 ସତ୍ୟନା ସତ୍ୟ ସତ୍ୟ ମୁଁ ସତ୍ୟ ହୁଁ

आणि म्हणता अरे तुला म्हणून काय म्हणायचं बघा हुशारी चालायची नाही गे बुवा विशेष शास्त्रांनी नाही तर माझ्या मजा जास्त असतं असत मी सोडून दिलंय ते तुझी हुशारी चालायची नाही ग का भरते समाजाशी बाय अशी फिरते झाली समुद्री तुझ्या वच्याचं कोण कोण राहायचंय बो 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 बांधलेलं अच्छा बालीची कुत्री ही कुत्रा मिनून

सोबत आहेत पाय धरून तुमचे पकडतात म्हणजे बसतात खाली त्याचा सुद्धा मान सन्मान ठेवा आलेला पारितोषिक असा आहे ओके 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 रमेश रोहिदास कामत यांच्याकडून ओळण झाली पाहिजे स्वरमुरलीचा जवरा वृक्ष शनी मी पुना गाई कुर दत्तन होईल मधुरणा दत्तन होईल मधु शैरा सडी वैद गौरी याच गडू गडू आठशे रुपयाचा मार्गोशी कृष्ण सगळ्याची वाद जडली रंगी तोरंगली हो हो जी पार्टे देडी मनी देका बाबा वरदी तूच सग्या च पार्टे देडी तू सुरू मग गणी रे शिवलिंग रावणाने दिलं आता तरी उठत नाही तर बुवा काय करायचं ते सांगतो बघा नको असं काहीतरी वायचालच होते सप्तसुरांची वादशा गोवा शास्त्रादल देतोय लक्ष सुध्या